तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमची Vishal chi Mayra YouTube चॅनलला. आणि मी उठल्याबरोबर ब्लॉग स्टार्ट करते हा, कारण माझ्या डोळ्यावरूनच कळत असेल मी आत्ताच उठले म्हणून. अं, कोणीच उठलेलं नाही, किट्टू दादा झोपलेला आहे, किट्टूचे पप्पा झोपलेले आहे आणि मी पण ब्रश नाही केलं आहे. तसंच ब्लॉग स्टार्ट करते. अजून आंघोळ राहिली. सगळ्यांना तुम्हाला दिवाळीच्या सहा शुभेच्छा भरभरून. आज बघू कसं दिवस जाते माझा दिवाळीचा. इथं फर्स्ट दिवाळी माझी इथं यांच्याबरोबर. आणि झोपलेले ते बघू हे किती वेळ उठवते दिवाळीच्या. उठा उठा उठा. आज त्याला उठ उठणं लावून आंघोळ घालायची आहे. परत किट्टू दादाला पण माझ्या माझं पिल्लू अजून झोपलेलंच आहे, बघू शकता काय झोपलेलं आहे अजून पण. नाही माझं ब्रश पण इथं कोलगेट लावलेलं आहे, मी अजून ब्रश नाही केलं.
उठा, दिवाळी आली, मोठी स्नानाची लेझरी.
उठा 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 उठा. Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
कुठे हॅपी दिवाळी? हात तर दे मला. उठा लवकर, तुम्हाला आज आंघोळ घाल नाही.
हम्म.
उठणं भेटणं लाव, लवकर उठा. तसं साबण पण आणलेली तुम्हाला माहित नाही का मोतीची?
हम्म. हम्म.
बघा, उठा मग लवकर उठा. ब्रश देऊ का? बदल पण आंघोळ घाल नाही आपले. चला
Two hours later.
आणि मला पुढच्या वेळेस देऊन ठेवा. मिरायला नाही घालायची असं.
मम्मीला बोलते काय?
हा हा बोल. तू जत्राला नाही गेली पण मग सा सामान घेऊन ठेव तू. ना ती माझ्याशिवाय कुठे जात नाही, पाहिले का?
परत.
थांब. हॅपी दिवाळी सगळ्यांना. हॅपी दिवाळी. बघ मम्मीला पण येतोय शब्द. पाहिलं का? दसऱ्याला पण नाही गेली कुठे. आमची दसरा भरती ना, तर कुठंच कोणीच गेलं नाही दसऱ्याला.
हा.
तर जत्राला पण नाही. मी आल्यावर आता मी आल्यावर मी अवसर संपत्ती, कारण आमच्या घराचं काम चालू आहे त्याच्यामुळं. रडती काय? तेव्हा डोळ्यातून पाणी आलं तिच्या. बरं ते सांग, मी मी काही दिसते साडीवर? हा मीच घातली ती म्हणते तू घातली काय साडी?
मस्त दिसते का साडी?
ही मामा घेतलेली नाही का दिवाळी आपल्या रक्षाबंधनला? हम्म छान आहे. नाही नाही बा घराचं काम नाही झालं मग कसं करा. हॅपी दिवाळी. तो तोंड दाखव ना हो श्रुते. श्रुतीकडे दे ना, श्रुतीकडे.
मॅडमनी साडी वगैरे घातलेली आहे आणि किट्टू दादा पण उठलेला आहे आमचा. हे बघा.
अय्या बापरे, मी किती त्याच्या तुझा इंतजार करते ग. किती वेळ ए, मग हिंदी नाही मला सांगितलं ना कालच बरं.
हा
मला म्हणे हिंदी नाही बोलायची, आपली मराठी भाषा आहे तर मराठीत बोल.
हा रे किट्टू,
तर किट्टू दादा गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग पिल्लू.
Good morning.
अरे अरे अरे
हॅपी दिवाळी किट्टू.
Happy Diwali.
इकडे
अरे तर फक्त फटाक्याचं पडलं बघा, फटाक्याला बघा ना,
मस्त दिसती पण तू साडीमध्ये, एकदम भारी, एकदम झक्कास.
छान दिसते ना. पण आता काहीच तयारी बियारी करत नाही, नंतर आपण तयारी करू, कारण मला याच्यावर साडी घालून आज काम करणे.
मग आता काय घातलं? साडीच घातली ना?
साडीच घातली पण अजून किचन मध्ये जाणे, चहा बी बनवणे, स्वयंपाक बनवणे, पहिले तुम्हाला आंघोळ घालणे, किट्टू दादाला आंघोळ घालणे.
हा.
Good morning.
Good morning.
Good morning sir, जोरात बोल.
इथं इथे कॅमेरा. Good morning, good morning.
Good morning. आल बोलले ना.
बोल.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
पप्पा बोलले का पण सगळ्यांना?
हम्म, आता मी आंघोळ झाल्यावर बोला ना. चल आपल्या उठणं लावून आंघोळ करायची हा किट्टू.
पिल्ल्याला ही साबण दे.
पहिल्यांदा मॅडमचं साडी घालून स्वयंपाक करणं चालू आहे आणि इकडं चपात्या पेना फुगलेल्या आणि इकडं आपण <laughs> तुला लय लागतं का?
आताच टाकली तर बिना फुगलेल्या.
आणि हे आपलं वांग भरलेलं खूपच छान झालेलं आहे.
हा मग भारी केलंय.
हे बघा, आता शंभर टक्के दिवाळीची चपाती फुगणार आहे. ओम भट स्वाहा.
जातो मी पहिलेच मला तुम्ही काहीतरी मंत्र करताय जरा.
हे काय आहे?
नाही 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 फुगत आहे.
फुगणार आहे. अरे मी मंत्र मारलं तर फुगणार. गेली ती पण खाली वाटतं.
बघितलं का? मला माहिती आहे ना तुम्ही काहीतरी मंत्र फुकताय तर मग किती जणांनी सांगितलेलं आहे आपल्या ऑडियन्सनं की विशाल नाही का काहीतरी मंत्र फुकतोय.
<laughs> दाबू नको, दाबू नको. चल जाऊ द्या, ही चपाती फुगू द्या बिचारीला.
उठा उठा, दिवाळी आली, मोठी स्नानाची वेळ झाली.
आपल्या दोघांना मम्मी नाव नाव कलनाले. तर हे बघ फुल कशी सजवली. ते मोती साबण ठेवून दे त्याच्यामध्ये.
ए, उठा उठा, दिवाळी आली.
बस ना, किती वेळ उठा उठा दिवाळी हा कर.
उठा उठा, दिवाळी आली, मोठी स्नानाची वेळ झाली. हे माईक लावत होता.
हार लावायचा करायचा होता, हे उडून जाऊ शकतं बा. हा बंद करा, बंद करा फोन.
काय घालतो तू? त्याने सगळी साबण खराब करून टाकली हा किट्ट्याने. आणि इथं उठणं बिटणं मिक्स करणं चालू आहे. मस्त फुलांनी ताट सजवलेलं आहे,
छान सजवलं का हो?
खूपच भारी.
मैं छोटा बच्चा था.
हा काय छोटा बच्चा किटली
छोटा बच्चा आहे तर साबण लावायची बोलतोय ते. छोटा बच्चा.
हे ओ डिटॉक्स.
चार चार माझी संपात चार चार
तुमच्या हाताला लावू नाही, कारण एखादी फुनशी फुटेल असेल त्याच्यामधले जाऊन बसन भाऊ.
हा
लय आग होती लिंबन माहिती का?
माझी पूजा.
परत भूत हो. हे बघ काय करतोय.
नको नको साईडला अरे तुला यार हळदी माहिती गोरा होशील तू अजून.
<laughs>
नाही.
हा ते हात पाव दे
किटूला उठणं लावणं चालू आहे.
तिकडे बांधते काय म्हणतो काय त्याला वाटलं मातीच आहे का?
ए किट्ट्या दाखव हात हात. <laughs> माती लावली रे किट्ट्याला.
अरे बाप
तो चालला धुवायला चालला आता.
याला राहिला.
आता
<laughs> त्याला आंघोळ घालायला लागेल. चल.
किती दादा अरे बाप,
अरे काय लावलं रे किट्ट्याला? माती लावली रे मम्मीने.
आता पप्पा पण लावणार आहे. पप्पा बघ पप्पा.
दादा मोती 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 साबण आहे दादा, मोती
मोती आहे, साबण आहे, साबण.
अरे मोती साबणचं आहे, मोती साबणचं आहे बघ.
साबण आहे.
हे पाय, यानं नाव यानं नाव नाव करायचं तुला डबल.
मी नाही लावत. अरे त्याच्यातला गोला उडे.
तसंच गोरा होते, त्याला गोरा नाही व्हायचा, ऑलरेडी गोरा आहे तो.
अरे आग नाही होती अंगाची.
काहीच नाही होत.
लिंबू पिळेल याच्यामध्ये दूध आहे जास्त बरं होता माहिती का? बा इकडे बा
आज तर मी गोरा निघणार आहे डायरेक्ट. लय चोळून चाळून चालू आहे, स्क्रब केल्यासारखं.
किटूला माती समजून लावून
मी तर
किट्ट्या बघ, मी पण लावला बघ.
हे पाय इकडे पप्पाला लावले बघ.
मी त्या ऑलरेडी गोलायचे.
मी ऑलरेडी गोरा आहे म्हणतोय.
म्हणजे म्हणजे तुझा कलर हे ना त्याच्यामुळे तुझा बोलतोय बघितलं का?
हा रे किट्ट्या, चल आपल्या नाव नाव करायची आता.
ऑलरेडी गोळ आहे. हे पप्पाला लावली माती मी.
हे बघ माती लावली बघ मम्मीने.
माती नाही ते ये साबण.
मग उठणार आहे, उठणार ये. तुला लावायचं का?
नाही
नको मला नको, मी ऑलरेडी गोलायचे.
तोंडाला लाव, तोंडाला.
ऑलरेडी गोरा आहे
तोंडाला तोंड पण ऑलरेडी गोलायचे.
तोंड गोरा कर माझ्या माझ्या
तुला तुझे तुला कालय
<laughs>
<laughs>
घे.
पप्पाच्या चेहऱ्याला लावते मी. हा पप्पा आज गोला होईल मग परत बघितलं का?
केलं. लहानपणी तर बाबा पण गोला होता लहानपणी.
बाबा लावायचे मग उठ ना मग
नाही त्याला नको ते काले जाऊ दे.
बघ बरं कसं बोलतो बघितलं का?
गोल आहे ते गोला ऑलरेडी गोल आहे माझ्या बाबा.
बापरे यानं
आया ऑलरेडी गोरा आहे माझ्यासारखा माझा बाबा, पाहिलं मग माझं बाळ किती गुणाचं आहे.
हा का?
चला झालेलं आहे आता. याला सुकून द्यावं लागतं ना, पकडला तर एकाच ठिकाणी
पायाला काय थोडस पाय करा पाय करा लावशील.
नाही नाही, मी ऑलरेडी बोलायचे.
पकड.
आता चांगली आंघोळ करा पण हा कमी झालं आंघोळ.
मग तुलाच घालावं लागणार. पाठ बीट आज घासून द्या आज मस्त दिवाळीची.
बापरे
<laughs> लय दिवस झाले हा ना,
दिवाळीचे झाली बाप्पा माझे.
हम्म.
पाठ बीट नाही घासलेली कधीच. चल बस,
चला घ्या आंघोळ करू.
चल पहिले पिलूला घाल मस्त.
थांब ना, सुकू तर दे आता याला.
जास्त लावलाय का किती दादा नाही लावलं जास्त आमच्या
हा जाऊ दे, ते
तो लावतच नाही त्याला ते.
ते त्याला भेवर आलाय ते मध्ये माती आहे, माती काय लावते मला गोरे ऑलरेडी त्याचं असं चाललंय.
काहीच लावत नाही तो. हा काळ माती कशाला लावलीस? हा हम्म
मी तर गोरा झालो.
छान दिसले मम्मी चेहरा बघ
हम्म हम्म.
उठ नाही ना मग ते.
उठ नाही मग.
उठ नाही ना खरंच, लय भारी दिसले, हळद लावल्यासारखं, लिंबू आणि दूध पिळाले त्याच्यामध्ये.
मग हम्म. हां, चला.
चला आंघोळ करतो पहिले. कसं वाटायला आंघोळ घाल राहिले तुम्हाला? थंड वाटते का? थंडच पाणी घेतलं तुम्ही.
हम्म, मग थंडच चांगले.
ए साबण कुठे गेली पण?
मोती साबण वरती पण.
त्या साबणीचा मान आहे, त्याच्यामुळे ते मोती साबणीनं आज आंघोळ घालायची आहे. आणि त्यांची आज माझ्यासोबत फर्स्ट दिवाळी आहे.
हा,
हा, मागच्या वर्षी कोण घातली होती हो?
कोणीच नाही, मेस केली होती ना.
मम्मी ताई.
नाही ते नव्हते ना इथं.
हा, पण हे उठणं तर लावलं असेल ना मम्मीनं.
हा, उठणं उठणं पण नव्हतं मग.
तर आज मस्त ते चढून चढून आंघोळ घालते. काय माहित रोज रोज काय माहित कसं घालते करते आंघोळ, तर मला नाही माहित बरं.
पाठ घास नाही, पाठ नाही काय लय वर्ष नाही, लय भारी करतो पण पाठीवर हात नाही जात ना. पाठ घास मग
मी रोज विचारते तुम्हाला, तुमची पाठ घासून देऊ का? पण मला जाते दिवाळी दिवाळी येईन त्याला घासते एकदम मस्त छान.
दगडाने घास आज.
आज मस्त तुम्हाला एकदम चकाचक आंघोळ घालते. पण पाठीवर काहीच नाही तुमच्या, पाठीवर काही नाही होत का?
घास बरं पाठ. काहीच नाही.
हातावर राहते पाठ एकदम गोरी आहे बा, तोंडापेक्षा पण <laughs> पाठ एकदम गोरी आहे.
हा, आता पाठ पण दाखवते का? हो.
हातावर हातावर इथं जास्त काळ झालेलं नाही तुमच्या.
हा,
वरती मान करा, खाली करा, खाली खाली या.
बस बस,
झाले भाऊ साहेबचे आता आंघोळ, उठणं लावून डायरेक्ट गोरेच झालेत ते. पाहू द्या, पाहू द्या एकदा इकडे खाली पाहू द्या मला.
बरं झालं खरंच.
बाप, डायरेक्ट ग्लो आला चेहऱ्यावर.
शुभ बस.
आरशात दिसत नाही काय तुम्हाला?
नाही ना, थोडं कमी दिसतंय आपल्याला.
डायरेक्ट ग्लो आला चेहऱ्यावर तुमचा. छान दिसताय तुम्ही आता.
Thank you so much for your compliment.
मी उमेट <laughs> उठणं लावलं त्याच्यामुळे जास्त ग्लो आला चेहऱ्यावर तुमचा.
काय खरंच का?
हा
उठणं खरंच लावलं पाहिजे, वर्षातून एकदाच येतं.
हा
तर उठणं तर दरवेळेस लावायला पाहिजे, म्हणजे दोन तीन महिन्यात एकदा चांगलं असतं स्किनला.
हा का? मग मी तुम्हाला दररोज लावते ना.
दररोज नाही लावायचं, दोन तीन महिन्यात किंवा एक महिन्याच्या नंतर असं लावायला पाहिजे.
मग
पण आता दिवाळीचे सण त्याच्यामुळे उठणं स्पेशली मी मार्केटला जाऊन आणलं माहिती आहे.
मला माहितीये का, इथं तुमचा स्मेल येतोय त्या उठण्याचा साबणीचा डायरेक्ट.
मग एवढी भारी साबण आहे ती, वर्षातून एकदाच, वर्षातून एकदाच येतं.
मला नाही लावलं तुम्ही पण,
पण तू आंघोळ करून बसली होती ना, त्याच्यामुळे नाही लावलं.
मला नाही लावलं. मग मग सकाळी आंघोळ करायला लागलं ना, रेडी बिडी व्हायला लागलं, परत देवपूजा, तुम्हाला उठणं, स्वयंपाक.
मग तुला आता लावलं असेल परत आंघोळ करावं लागली असते, त्याच्यामुळे.
मग नको पण.
का लावू तुला आता?
नाही नाही आता नाही लावायचं.
कर ना आंघोळ परत एकदा.
नाही नाही मी नाही करत, मी पहिलीच ऑलरेडी रेडी आहे. तिथं पाहू द्या कशी दिसते तर मला बघित बघितलंच नाही मी.
तू भारी आहे म्हणलं, मला वाटलं का तुला किचन मध्ये जायचंय.
नाही नाही मला जायचं किचन मध्ये. कुर्ती छान दिसते तुम्हाला है ना, इकडून दिसन ते.
अगं छान दिसते, इकडून काढ.
हा बघितलं का?
हा, उलटी तर सगळं काम.
याच्या खाली आहे का व्हाईट काऊन नाही घातली ती व्हाईट पॅन्ट काय असते ती, पायजामा नाही आहे?
कोणती? ते नाही ना, ते नाही.
याच्याकडे आहे ना नवीन, ती काऊन नाही घेतली मग?
नाही मग ते आता
छान दिसते बाबा, उठून दिसरा लागला डायरेक्ट. आणि परफेक्ट आलं ते म्हणे मोठी साईज आहे म्हणे, त्याच्या साईजच्या त्याच्या साईजची आणली मी दोन्हीला पण.
नाही, तो तोच बोला मोठी साईज म्हणे. आता हे त्याला येणार नाही.
नाही येणार
नाही हे बघ, मला इथं दाट केलं.
या पावा इकडे बघा, बघितलं का?
त्यांच्या साईजचीच आणली ना.
तर चालली पण हे बघ, तू म्हणे ना हे हे फिट झालं असं असं केलं.
मी मला एकच साईज दिसली पण छान दिसते पण कुर्ती.
हे अशी ताणते मग.
हा का, छान दिसते पण कुर्ती.
Thank you.
Thank you, welcome. आता आता तुम्ही बोलले होते ना मला एक दिवस
हा काढ आणि लक्ष्मीपूजनची व्यवस्थित दुसरी साडी घाल, म्हणजे ही पण व्यवस्थितच होती पण हा
कशी होती ना,
हे ते काय नाव ते लावायचं होतं ना रे.
लक्ष्मीपूजनची वेगळी घाल.
छान होती ना.
दाम खतरनाक.
तुम्ही पण कुर्ता चेंज करा, आता झालेले आपले.
तर चला मी पण कुर्ता चेंज करतो.
मी आता लगेच साडी दुसरी वेअर करणार आहे, दुसरा लुक बघू शकता तुम्ही.
लक्ष्मीपूजनचा टाइम झालेला आहे आता. हा तर आज तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत साडीमध्ये होते, तर काय तुला चेंजेस काय वाटलं, कसं वाटलं?
लक्ष्मी टोचतंय, आवळून बांधल्यासारखं होतंय ना, काम करता येत ना, चालता येत ना, काही होत.
अगं तुला सवय नाही ना, त्याच्यामुळे तसं होत असतं. सवय लागल्यावर सगळं बाई परफेक्ट साडी.
मग तुमचं काय मत आहे, रोज साडी घालून राहा मी?
येस <laughs>
बापरे,
बापरे बापरे बापरे.
जा एवढं सोपं नाही, कोणीच नाही एवढं साडी साडी.
हो सगळे तुझी ताई नाही राहत का? दिवसभर हिची ताई साडीवर राहते.
हा तिथं आहे.
मग नाही राहत?
हा मम्मी पण राहते, पण ती एकदम अशी ढिली ढिली साडी घालते.
मम्मी तुझे मग
ताई पण मम्मी पण, मग डायरेक्ट आवळूनच घातलेलं आहे नाही ना.
मग ही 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 पण दिल्लीच आहे एकदम, म्हणजे एवढंच ना.
मग ते कसं त्याला सवय झालेली, मला नाही सवय.
हा मग काय काय तुला चेंजेस काय काय वाटले सांग.
लय चेंजेस त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती नाही, आवळून झाल्यासारखं झालंय. ब्लाऊज घाला, ते घाला,
मग तुला ड्रेस आवडतो की साडी आवडते?
मला ड्रेसच आवडतं घालायला.
पण तू साडीवर चांगली दिसते ड्रेस पेक्षा.
हा ते एक दिवस घातले म्हणून
बघा तुम्ही पण कमेंट करून सांगा, ही साडीवर चांगली दिसते की ड्रेसवर चांगली दिसते?
बट मग सगळं पण छान आहे बघा,
अं, मस्त आहे.
है ना.
हम्म तर चल आता दुसरा घाल साडी आणि लक्ष्मीपूजनचा बघू.
पण आता मी चेंज करते. आमच्या लक्ष्मीपूजन माझं.
आता आपल्याला पुढे फटाके पण फोडायचे आहेत, तर फटाके फोडताना पण भेटू आपण. खूप सारे फटाके घेऊन आलोय, म्हणजे किट्टू दादासाठीच घेऊन आलोय जास्त करून, पण आमच्यासाठी दोन तीन फटाके आहेत जे आम्ही.
हा मला फक्त सुरसुराच फोडू उडू फिरू वाटत.
हा तर चला पुढे भेटू आपण थोड्या वेळात. पहिलेच
हे लक्ष्मी येते घरामध्ये आणि या लक्ष्मी दोन लक्ष्मी आहे ना पूजा करू आले.
सुखी राय, समाधी राय, समाधी समाधान असं
समाधान.
समाधानी असं.
समाधी बन.
समाधी नाही, हे समाधी नाही असं नाही बोलत.
समाधान
समाधान राय असं, समाधान
समाधान.
समज गेली
राय, सुखी
हा.
जरा.
ए माझे कुठं
सुख समृद्धी.
मग पडावं लागत ना मम्मी,
थांब, मला पडू दे.
जरा
याच्या पडावं लागल ना
अ धरा हो हे.
पडू द्या.
हे धरा दोन.
मग मोठे तुम्ही पसंत माहिती दर्शी काढी.
हा. सुखी राहा नशीब जोड्यानं राज्य करा पुन्हा.
अरे तीन वेळेस काय? तीन वेळेस नसतं.
तीन वेळेस नका. मी काय तीन वेळेस भगवंताच्या पडदे तीन वेळेस.
ए तीन वेळेस काय कुठं तीन?
हा का, मग तुम्ही भगवानच आहे ना आमच्यासाठी.
हा. ओ या.
नाही ना, नाही भगवान.
मग भगवान बिगवान काय नसते, माय बाबा असतात भगवान.
हा, ते तर आहे, देवच असतात.
हे जे मी ऐकलेलं आहे किती वेळेस.
माय बाबा देवच असतात, देवाची जागा
याव.
मग देवच असतात, त्याच्यामुळे मीच तीन
कोण नाही घेत. देव
ते बघा.
जोड्याने राहा, सुखी सुखी समृद्धी हो.
ए तीन वेळेस परत.
समाधान तीन वेळेस नका.
नाही, सुखी सुखा सुखामध्ये राहा असं.
अ, सुखाचे रहा हमेशा करता.
तुझ्या बोल
गाई म्हशी बाबा इधर धर, धर, घे. दे दे.
घे घे घे.
ए लाडू, तू घाबरतो का काय रे?
अरे, सुसऱ्या.
अरे बापरे, लय दूर झाला घरात.
अरे घाबरतो.
घरात जास्त दूर झालेला आहे. बाहेर चला बाहेर. अरे अरे
सोडा ना.
सोड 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 सोड. अरे कुठं आहे?
नाही सुद्धा ते सोडतच नाही.
सुटत नाही रे.
सोडा आता, सोडा.
हा.
हा, इथून ठेवायचं, सोडा लागते. तुम्ही
पकड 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 पकड, त्याच्यात गॅस नाही अजून. थांबा, अजून नाही. हा, चल पकड गॅस बघ. हा चल.
वाव.
गेट ए, दर्शन. तर आता आम्ही चाललोय
तर आता आम्ही चाललोय कोकोच्या घरी.
कोकड्याला फटाके घेऊन चाललोय कोकड्यासाठी. हे बघा.
फटाके आणि मिठाई घेऊन चाललेलो आम्ही आज,
ये हम्म. आणि आताच आम्ही थोडेसे फटाके फोडले, आता थोडेसे फटाके आम्ही कोकोकडे जाऊन फोडणार आहे.
कारण आम्हाला त्यांच्यासोबत एन्जॉय करायचं आता आम्हाला परत एकदा. तर आता आम्ही कोकोच्या घरी आलेलो आहे. बापरे, मी आई आंबे भावाने दिसत दिस राहिले.
उदो गंबे उदो उदो गंबे उदो, हे रात्रंदिवस जळती नाही गोंधळ आईच्या मांडती. तर आपण खूप सारे फटाके फोडणार आहोत इथे,
थोडस पुसतंय. हम्म थोडस पुसलं.
म्हणजे जेवढे तेवढे आम्ही फटाके थांब ना, आम्ही फटाके ऍक्च्युअली कमीच आणलेले आहेत, कारण की नाही का जास्त नको फोडायला.
हा,
किट्टू मोठा झाल्यावर फोडू आपण, पण आता किट्टू पुरतीच आपण सुरसुऱ्या वगैरे ते सगळे घेतलेले.
आलो आता आम्ही कोकोच्या घरी. एवढू ना आपण, चला ना. हिवाला हिवाला उडवू ना.
लाडू थांब, लाडू.
मी काय बोलते, किती झालं तुला काय काय बोलवायचे?
हो अरे इथं जळालं. भिजव त्याला, भिजव. जळण ते. काय गेलं, गेलं. घे, घे.
लय वरती गेला रे बापरे.
अरे लय वरती गेला खरंच.
करायचंय, झाड लावायचंय.
चप्पल घातली.
ए मायरा मायरा ए झाड लाव, झाड लाव, झाड लाव, झाड झाड लावा ना.
हा
हा झाड म्हणजे
झाड लावू.
या मामा, थांब जलशी, थांब थांब, मी तुला
या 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 या, दादाला दादाला आवाज देणं चालू आहे.
ए किट्टू याच्यासोबत खेळ. अरे बाय दोघं.
मला लागला.
चला ताई.
ए कोक्या तू फटाक्याला नाही घाबरत का? हो साईडला याला घे, याला साईडला घे.
पप्पा ते वाट काढून टाकतात पप्पा. काय माहिती तर ते पाऊस किती काढले सगळं वाट काढ.
बापरे.
तिथे कोण ठेवलं होतं बॉम्ब? वरती पण टेरेसवर तसंच केलं पप्पा. काय माहिती का टेरेसवर काय केलं?
अरे ते तर दिसणारच नाही. हा चल. ए बॉम्ब लाव ना. ए मायरा बॉम्ब लाव ना. ए बघ, ए बघ इकडे. आता ही मायरा आपली बॉम्ब फोडणार आहे. सगळ्यात मोठा सुतळी बॉम्ब. धडाम. चल माचीस घे पप्पाकडून.
पप्पा वाचू द्या. कुठं फेकू पण असं फेकेन तुमच्या.
ए फेकायचं नाही. ए फुटणार आहे मायरा, फुटणार आहे, फुटणार आहे.
मला नाही पडायचा. तुम्हीच पडा.
अगं फोड ना एक तरी.
मम्मी
लाव लाव.
नाही, मी नाही लावत.
अगं लाव.
तुम्ही लावा, मला बी वाटेल.
माचीस नाही लाव, माचीस नाही.
नाही रे बाबा, मी नाही लावत, काहीच नाही लावत मी.
अगं लावलंच नाही अजून. माचीस नाही लाव, एकदा एकदा माचीस नाही लाव.
नाही रे बाबा.
चिंकी चिकेरी चिकेरी. हा दे दे दे.
बापरे. पहिला का कसं एकटे एकटेच खेळतात, एकटे एकटेच खेळतात.
ये आता आता इथून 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 इथून. हा घे घे घे.
अहो या छोट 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 घ्या एकदा.
अजून पेट.
किती ये आम आमच्या किट्टूला नाही का? किट्टू कोणता बॉम्ब फोडतो तू?
जरा मी पेटू पेटू तुम्हाला.
हे बघा याचा याचा बॉम्ब. अबे इथं फोड, इथं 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 फोड. तो आपटी आपटी बॉम्ब फोडतोय.
धर पप्पे, पप्पे धर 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 पटकन.
फोड फोड. ए बघा, खाली फोडला होता.
द्या द्या माझ्या. थांब थांब, काढूच तर त्यांचं बंद. आया थांब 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 थांब. अगं थांब.
मला
हा हा हा.
मला हसून घेऊ दे.
चल हसून हस.
ये!
चल का किती.
माझी.